नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी येते. महाराष्ट्रात अजूनही खेळ बाकी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पक्षाचे अनेक खासदार उद्धव ठाकरेच्या संपर्कात, मातोश्रीवर करणार पक्षप्रवेश. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातून मोठी माहिती समोर येत आहेत. माध्यमातील वृत्तानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. महाराष्ट्रात शिवसेनेला सात जागा मिळाल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सातपैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. उद्धव ठाकरे भारतात भारतात आघाडी सरकार स्थापन करण्याबाबत गंभीर आहेत. महाराष्ट्रात काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यात इंडिया आघाडीचे ज्या प्रकारे मोठा विजय मिळवला आहे त्यामुळे शिंदे यांच्या नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. गरज पडल्यास उद्धव ठाकरेंचे खासदार एनडीएला फोडून धक्का देऊ शकतात. यापूर्वी काल सूत्रांनी हा दावा केला होता की शरद पवार यांनी जेडीयू आणि टीडीपीशी संपर्क साधला आहे. विशेष म्हणजे भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएला बहुमत मिळाले आहेत. मात्र यावेळी अनेक राज्ये अशी होती जिथे एनडीएला आणि भाजपची कामगिरी फारशी चांगली नव्हती. त्यापैकी एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. येथे महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या आहेत. यामध्ये भाजपला नऊ, शिवसेनेला सात तर राष्ट्रवादीला एक जागा मिळाली आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सातपैकी निम्म्याहून अधिक खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत, तर महाविकास आघाडीने तीच जागा जिंकल्या आहेत. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? खरोखरच शिंदे गटाचे निम्मे खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.